आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा. सोलापूरचे ते 4 टोल नाके बंद करा. सोलापूरच्या 4 रस्त्यांवर चालणारे बोगस टोल नाक्यांना कुणाचा आशीर्वाद, बंद करण्याची मनीष काळजेंची मागणी. शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना निवेदन देऊन अनेक महत्त्वाच्या मागण्या केल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने सोलापूर शहराच्या 4 प्रमुख रस्त्यावर सुरू असलेले MSRDCचे टोलनाके बंद करण्याची त्यांनी मागणी केली. सोलापूर राष्ट्रीय महामार्ग अक्कलकोट रोड, कुंभारी, होटगी रोड साखर कारखाना, बार्शी रोड बाळे, मंगळवेढा रोड देगाव या ठिकाणी अनेक वर्षापासून बोगस पद्धतीने टोल वसुली केली जाते. राष्ट्रीय महामार्ग नियमानुसार 2 टोल नाक्यातील अंतर निश्चित केले असताना कोणाच्या आशीर्वादाने हे टोल नाके चालू आहेत, त्यांना निलंबित करून चौकशी करा. वारीनिमित्त येणाऱ्या वाहनांना टोल माफी सरकारने दिली असताना हे अनधिकृत टोल दमदाटीने वसुली करत असल्याचे तक्रारी व व्हिडिओ असून तात्काळ कारवाई करावी व तात्काळ बंद करण्यात यावे. या ठिकाणी बोगस पावत्या देऊन वसुली केली जाते, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन दिल्यानंतर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी तातडीने चौकशी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना संबंधित यंत्रणेला दिल्या आहेत. यासह श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी सोलापूर शहरात 68 लिंग स्थापन केली आहेत. त्या लिंगाच्या परिसरात अतिक्रमण करून भक्तांना अडचण निर्माण केली जाते. अशा प्रसंगी लिंगाचे त्या मंदिराची विटंबना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे समाजात भविष्यात तेढ निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याकरिता सर्व लिंगांच्या भोवतीलचा परिसर बंदिस्त व सुशोभित करण्याकरता निधी विशेष निधी म्हणून उपलब्ध करून द्यावा. जिल्हा परिषद परिसरातील खोकेधारक यांना प्रशासनाकडून पुनर्वसन करून कंपाऊंडमध्ये मिनी शॉपिंग सेंटर बांधून त्यांना पर्यायी सोय करून द्यावी. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.